दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार व महसूल गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या पुढाकाराने भूमिपूजनाच्या माध्यमातून खेडमध्ये अनेक नव्या प्रकल्पांना सुरुवात करण्यात आली. विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक गरजांना केंद्रस्थानी ठेवून 5 महत्त्वपूर्ण विकास प्रकल्पांचं भूमिपूजन महसूल व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलंय. हे प्रकल्प केवळ खेडवासियांच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. यामध्ये गुलमोहर पार्क येथील भूखंड क्रमांक 156 येथे प्राथमिक शाळा व खेळाच्या मैदानाचं भूमिपूजन करण्यात आलं. महाडनाका येथील भूखंड क्रमांक 135 येथे प्लेग्राऊंडचं भूमिपूजन करण्यात आलं. शिवाजीनगर येथील भूखंड क्रमांक 121 येथे नवीन दवाखान्याचं भूमिपूजन करण्यात आलं. तर पंचायत समिती खेड येथील शिक्षक भवन इमारतीचं भूमिपूजन तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन संपन्न झालंय. या सर्व प्रकल्पांमुळे खेड शहराचा विकास केवळ रस्ते, इमारती किंवा खेळाच्या मैदानापुरता मर्यादित राहणार नाही, तर तो शिक्षण, आरोग्य, खेळ, प्रशासन आणि जीवनशैलीच्या प्रत्येक घटकाला समाविष्ट करणार आहे, असं मत माध्यमांशी बोलताना मंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केलंय.
हे बघा, सन्माननीय रामदासभाईंनी खेड शहराच्या विकासाकरता आजपर्यंत अनेक चांगली कामं केलेली आहेत. सन्माननीय रामदासभाई आमदार असताना खेड नगर परिषद ही शिवसेनेकडे असताना भरीव निधी रामदासभाईंनी इथे आणला आणि सर्व समाजामध्ये सलोखा ठेवून शहराचा विकास रामदासभाईंनी साधला. त्याचप्रमाणे आज आम्ही खेड शहराचा विकास करायचा प्रयत्न करतोय आणि अनेक योजना केंद्र शासनाच्या असतात, अनेक योजना ह्या राज्य शासनाच्या असतात, परंतु निधी आणण्यामध्ये कुठे ना कुठेतरी काही लोक कमी पडतात. परंतु आपण सन्माननीय रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली आज मतदारसंघामध्ये काम करत असताना, आज राज्यात मी काम करत असताना माझ्या मतदारसंघामधली शहरं ही फक्त रस्ते, नळपाणी योजना ह्यापुरता विकास सीमित न राहता शहरामध्ये असलेल्या ज्या प्राथमिक गरजा आहेत, जसं तिथे प्लेग्राऊंड असेल, जसं तिथे डिस्पेन्सरी असेल किंवा तिथे शिक्षणाची व्यवस्था असेल, तर ह्या तिन्ही प्रोजेक्टचा आज आपण शुभारंभ केलेला आहे. केंद्र शासनाचा प्रामुख्याने हा निधी आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे एक विजन ठेवलेलं आहे की ग्रामीण भागामधली शहरं देखील विकसित झाली पाहिजेत, तर त्या अनुषंगाने आपण हा निधी आणला आहे. आणि चांगलं आपण ग्राउंड विकसित करत आहोत, खेळाचं मैदान आपण विकसित करत आहोत, त्याचा एक चांगला DPR आपण आता तयार करून घेत आहोत. त्यानंतर डिस्पेन्सरीसाठी आपण निधी आता आणलेला आहे, डिस्पेन्सरी आपण नव्याने बांधत आहोत, त्याच्यामध्ये चांगल्या सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देतोय. त्यानंतर तिसरं जी गोष्ट आहे ती प्रायमरी स्कूल करता देखील आपण इथे निधी मंजूर करून घेतला आहे, त्याचं देखील बांधकाम सुरुवात झालं आहे आणि चांगले इंटरनॅशनल स्टँडर्डचं आपण तिथे बांधकाम आपण करतोय. डिझाईन पण आपण चांगल्या पद्धतीने मी स्वतः लक्ष लावून आपण डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. मला वाटतं आज खेड शहराचं रस्ते आपण करतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की जवळपास 48 कोटींची नळपाणी योजना ही खेड शहराकरता सध्या कार्यरत आहे. मला वाटतं 50%पेक्षाही जास्त काम आता पूर्ण झालेलं आहे. आपला टार्गेट आहे की पुढच्या जून महिन्यापर्यंत कमीत कमी अजून 70-80% बांधकाम किंवा नळपाणी योजनेचं काम पूर्ण होईल, जेणेकरून पावसानंतर लगेचच ही योजना आपल्याला कार्यरत करता येईल. म्हणजे पुढच्या 6 महिन्याच्या आतमध्ये खेडच्या नळपाणी योजनाचं काम हे आपलं पूर्ण करण्याचे टार्गेट आहे आणि खेडच्या प्रत्येक घरामध्ये पाणी येईल ह्याची आपण व्यवस्था आपण केलेली आहे. एकंदरीत खेड शहराच्या विकासाकरता असलेली आमची बांधिलकी ही आजही आम्ही जपत आहोत आणि भविष्यामध्ये देखील जपत राहू.